Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रातील ग्रामीण बल्याणी प्रभागात दहीहंडी उत्सवाचा थरार शनिवारी रंगला. शिवसेना बल्याणी प्रभाग, साई प्रतिष्ठान, माजी नगरसेवक मयुर पाटील, माजी नगरसेविका नमिता पाटील यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात कृष्णाई गोविंदा पथकाने 7 थर लावत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. मान्यवरांच्या हस्ते या गोविंदा पथकाला रोख रक्कम, आकर्षक सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. दरम्यान अनेक गोविंदा पथकांनी बल्याणीत हजेरी लावून 5, 6, 7 थर लावून यशस्वी सलामी दिली. या दहीहंडी उत्सवानिमित्ताने पंचक्रोशीतील अबालवृद्धांसह महिला वर्ग, पुरुष वर्ग, बच्चे कंपनी, तरुणाई मोठ्या संख्येने उपस्थित होती. गायक परमेश माळी याच्या कलापथकाने कोळी गीते, लावण्या आदी सादर करून तरुणाईला गाण्याच्या तालावर थिरकण्यास भाग पाडले. यावेळी मयुर पाटील यांनी बोलताना सांगितले की, दरवर्षीप्रमाणे यंदाही साई प्रतिष्ठान आणि शिवसेना आयोजित दहीहंडी उत्सव बल्याणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम पारितोषिक 11,11,111 लक्ष रक्कम बक्षीस ठेवण्यात आले होते. गोविंदा पथकाच्या सलामीला देखील उत्तेजनार्थ पारितोषिक रोख रक्कम ठेवण्यात आली होती. 100हून अधिक गोविंदा पथकाने बल्याणी येथील दहीहंडी उत्सवाला हजेरी लावीत सलामी दिली. बल्याणी ग्रामीण परिसर असल्याने गोविंदा पथके पाठ फिरवितात, म्हणून दहीहंडी उत्सवाला हजेरी लावण्याचे आवाहन गोविंदा पथकांना केले होते. त्यानुसार पंचक्रोशीतील जिल्ह्यातील गोविंदा पथकांनी येथे येत दहीहंडीला सलामी देत दहीहंडी उत्सवाची शोभा वाढवली. गोविंदा पथकांना सुरक्षितता दृष्टिकोनातून शासनाने विमा कवच दिले असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यानंतर तेव्हापासून हिंदू सणांवर कुठलीही गदा नाही. मोठ्या जल्लोषात हिंदू सण साजरा करीत असल्याचे पाटील यांनी सांगितले.
उत्साह ग्रामीण अप्रभाग क्षेत्रात तुम्ही यंदाही धुमधडाक्यात साजरा केलेला आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा साई प्रतिष्ठान, शिवसेना व साई प्रतिष्ठान आयोजित भव्य दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे साजरा दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्यावर्षीसुद्धा साजरा केला होता. इथे प्रथम पारितोषिक 11 लाख रुपये आपण ठेवले होते आणि सलामीला पण उत्तेजनार्थ पारितोषिकं आणि रोख रक्कम ठेवली होती. तसेच आज इथे मला वाटतं 100च्या जास्त पथकांनी इथे येऊन सलामी दिलेली आहे आणि ही खरंच ही अभिमानास्पद गोष्ट आहे आपल्या ग्रामीण भागासाठी. कारण आपण बघतो kalyan, डोंबिवली आणि ठाणा अशा शहरी भागामध्ये नेहमीच पथकं तिथे येत जा करतात, परंतु आपल्या ग्रामीण भागाकडे सतत दुर्लक्ष असतो, पथकंसुद्धा पाठ फिरवतात. परंतु काल मी सर्व पथकांना आवाहन केलं होते की प्रभाग क्रमांक 11 बल्याणी व शिवसेना आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे होत आहे, तरी सर्व गोविंदा पथकाने इथे येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसंच त्याला प्रतिसाद देऊन सर्व पंचक्रोशीतील सर्व जिल्ह्यातील पथके आज इथं आले. खरंच मी त्यांच्या मनापासून आभार मानेन आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देईल, कारण आपली हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी आपले सर्व नवयुवक येथे पथकांसह सज्ज होते आणि त्यांनासुद्धा मी विनंती करेल आणि सांगेल, कारण आपण बघतो या गोविंदा पथकांच्या याच्यामध्ये अपघातसुद्धा होत असतात, परंतु आपल्या शासनामार्फत त्यांना विमा पण विमाचे सुरक्षा कवच दिलेले आहे. जेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले आमचे मुख्य नेते, तेव्हापासून हिंदू सणांवर कुठली गदा नाही. कारण पहिले आपण बघत असो 10 वाजेपर्यंत कार्यक्रम बंद तर बंद आणि साऊंड नाही लावू शकत, लाईट नाही लावू शकत, अशा सर्व रिस्ट्रिक्शन होत्या. परंतु आता आपण बघतो सर्व इकडे मोठ्या जल्लोषात आपला हिंदू संस्कृतीचा दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. खरंच मी जो आता दहीहंडी उत्सव झाला याच्यामध्ये कृष्णाई पथक मांडा कोलीवाडा यांनी दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला होता आणि त्यांचंसुद्धा मी खूप खूप अभिनंदन करेल की त्यांनी इथे येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.